नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पी आहे गहू कमीत कमी केमि दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्व साधारण राईत दोन हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी धरत दोन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त धर आहेत दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्व साधारण राईत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण रायत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे नव्वद रुपये आणि साधारण राहत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्व साधारण राहत सात हजार रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्व साधारण राहत सहा हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत जस्त चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे तीस रुपये आणि सर्वसाधारणधर आहेत चार हजार दोनशे रुपये तर व ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद